आणि त्यात सुद्धा
पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस विभागाच्या कार्यक्रमाचे आयोजन अर्धापूर शहरातील तामसा रोडवरील नरहरी मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, प्रमुख उपस्थित उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील कुमार नायक, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, मुख्याधिकारी शैलेश फडसे, प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे, पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आघाव, पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरे, पोलीस उप उपनिरीक्षक नमिता देशमुख, पोलीस उपनिरीक्षक माया भोसले, पोलीस उपनिरीक्षक गंगाराम दळवी, पोलीस उपनिरीक्षक सुमित बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. सायबर क्राईम, बाल लैंगिक अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, सोशल मीडिया, हॅनी ट्रॅप, वाहतूक नियम यासह अनेक विषयावर अनेकांनी मार्गदर्शन केले. रायझिंग डे निमित्त आयोजित कार्यक्रमास अर्धापूर तालुक्यातील व शहरातील विद्यार्थ्यांनी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी केले, तर सूत्रसंचालन दीपिका जो ज्योती पांढरे यांनी केले, तर आभार बळीराम राठोड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक बळीराम राठोड, पोलीस उपनिरीक्षक नागटिळक, पोलीस उपनिरीक्षक कपिल बुद्धेवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेश वर्णे, राजेश गुन्नर, रामचंद्र जोशी, भालेराव कदम, भीमराव राठोड, महेंद्र डांगे, रामभाऊ घुले आदींनी घेतले आहेत.
पंचवीसच्या खालची लोकसंख्या जगात सगळ्यात जास्त कुठे आहे तर भारतात आहे.
मला हजेरी लावली त्याबद्दल प्रथम तर मी अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागतच करतो. कार्यक्रमामध्ये पोलीस स्टेशन अर्धापूरच्या वतीने आयोजित कार्यक्रमात वेगवेगळ्या सहा मार्गदर्शकांनी वेगवेगळ्या विषयाला एकाच मंचावर संबोधित केलं. त्यामध्ये human trafficking, dial one one two, child missing, बाललैंगिक अत्याचार, सायबर गुन्हेगारी, अपघातासंबंधी वाढलेले जे काही नियम आहेत, अपघातांचे नियम, वाढलेले अपघात, coffee shop, WhatsApp, Facebook, in Instagram, त्यानंतर सोशल मीडिया आणि चाइल्ड मिसिंग हा एक महत्त्वाचा विषय, असे वेगवेगळे विषय आम्ही एकाच मंचावरती एकत्र आणून हजारो विद्यार्थ्यांना संबोधित केलेले आहे. आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी अतिशय विद्यार्थ्याच्या जीवन उपयोगी आणि विद्यार्थी दशेपासून तर यशस्वी एखाद्या अधिकारी किंवा व्यक्तीचं जीवन समजून सांगितलं, ज्यामुळं सर्व विद्यार्थी आणि उपस्थितांना ते जीवन उपयोगी ज्या काही गोष्टी आहेत त्या समजून सांगितल्या. पोलीस दलाची स्थापना झाल्यापासून, महाराष्ट्र पोलीस दलांची स्थापना झाल्यापासून तर आज पाहतो पोलीस विभाग हा जनतेसाठी व सर्वसामान्यासाठी कसा उपयोगी आहे आणि वेळोवेळी कशी मदत करतो ह्या गोष्टीसुद्धा सरांनी अतिशय चांगल्या भाषेत समजून सांगितल्या. इतरही मार्गदर्शकांनी अतिशय अनमोल मार्गदर्शन करून आजचा हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडला. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, मान्यवर व पत्रकार बंधू आणि सर्व जे कोणी हजर आले त्या सर्वांचे मी पोलीस स्टेशन अर्धापूरच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.